नमस्कार धुळेकर, जय शिवराय सर्वांना. मी अजय पुरकर, ब्रँड अँबॅसेडर Dhule Marathon दोन हजार पंचवीस सीझन तीन. मित्रांनो, फिट धुळे हिट धुळे अंतर्गत धुळे जिल्हा पोलीस, कलेक्टर ऑफिस, जिल्हा परिषद, जिल्हा क्रीडा ऑफिस, धुळे महानगरपालिका यांच्यातर्फे दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी धुळे मॅरेथॉन सीझन तीन याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यावेळेस आपण सर्वजण ग्रीन धुळे क्लीन धुळे याच्यासाठी धावणार आहोत. मला सांगायला खूप आनंद वाटतो की धुळे मॅरेथॉन दोन हजार पंचवीस सीझन तीन साठी जवळजवळ वीस हजारांच्या वर नोंदणी झालेली आहे. त्यामुळे मी सर्व धुळेकर बांधवांना अशी विनंती करीन की सव्वीस जानेवारीच्या आत तुम्ही देखील तुमची नावं जरूर नोंदवा आणि जास्तीत जास्त सहभाग या मॅरेथॉनमध्ये तुमचा असू देत. वाट बघू नका, लवकरात लवकर तुमचं नाव नोंदवा आणि भेटूयात दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी धुळे जिल्हा पोलीस परेड मैदान इथे. So fit Dhule, hit Dhule, clean Dhule, green Dhule. आणि मी येतो आहे, तुम्ही सुद्धा सर्वजण या आणि आपण सगळे मिळून अ, ही मॅरेथॉन यशस्वी करूयात. तेव्हा जरूर भेटूयात दोन फेब्रुवारीला. हर हर महादेव सर्वांना.